नांदेड जिल्ह्यामध्ये काळेश्वर नावाचं एक देवस्थान आहे महादेवाचं, तिथं आलो. इथं बरीच जत्रा भरलेली आहे. हे बघा, दिसते इथं. आणि मंदिराचा परिसर एवढा घाण आहे की इथं अक्षरशः दारूच्या बाटला, पेट्रोलच्या बाटला, जुने कपडे सगळं फेकलेलं आहे. बरं, ह्याच्यासोबत आणखीन एक वस्तू फेकली जी धक्कादायक आहे, माहिती आहे ती म्हणजे काय? महाराजांची फोटो. हे बघा. ओके. लाज वाटाय पाहिजे, खरंच लाज वाटाय पाहिजे असं कृत्य करताना. इथं कचरा आणि इथं महाराजांची फोटो. खरं पाहिलं तर.